बातमी राजकीय वर्तुळातून आहे. बातमी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संदर्भात आहे. अजित पवार आज रत्नागिरी दौऱ्यावरती आहेत. रतन टाटा स्किल डेव्हलपमेंट सेंटरचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते पार पडणार आहे. तसंच रत्नागिरीमध्ये रत्नदुर्ग किल्ल्यावरती उभारण्यात आलेल्या शिवसृष्टीचं आणि थिबा पॅलेस इथे three D multi mapping multimedia शोचंही लोकार्पण अजित पवारांच्या हस्ते होईल. बातमी राजकीय वर्तुळातून आहे. बातमी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संदर्भात आहे. अजित पवार आज रत्नागिरी दौऱ्यावरती आहेत. रतन टाटा स्किल डेव्हलपमेंट सेंटरचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते पार पडणार आहे. तसंच रत्नागिरीमध्ये रत्नदुर्ग किल्ल्यावरती उभारण्यात आलेल्या शिवसृष्टीचं आणि थिबा पॅलेस इथे three D multi mapping multimedia शोचंही लोकार्पण अजित पवारांच्या हस्ते होईल.